बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त कोल्हापूर महानगरच्या वतीनं आज जी दौड आयोजित केली, खरं त्यांना एक मनापासून आदरांजली अर्पण करणं व त्यांचा जो इतिहास आहे, त्यांनी केलेलं काम व त्यांचं कर्तृत्व हे लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांना भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करणं ही भूमिका या दृष्टिकोनातून आज ही दौड आयोजित केली. निश्चितपणे आज आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या आठवणीसाठी उजाळा देत आम्ही वेगवेगळ्या स्पर्धांचंही आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये बुद्धिबळ स्पर्धा असेल, कॅरमच्या स्पर्धा असतील आणि समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये जे खेळाडू काम करतात त्यांना चालना देण्याचे आयोजन आज या आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त त्यांना मी अभिवादन करतो आणि आमच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं त्यांना खूप खूप आदरांजली व्यक्त करतो.
लोहपुरुष म्हणून ओळख असणारे सरदार वल्लभभाई पटेल यांची आज 150वी जयंती सबंध देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं साजरी करण्यात येत आहे. कोल्हापूर महानगरच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी महानगरच्या वतीनं आज त्यांच्या स्मरणार्थ दौड आयोजित केलेली होती. आज शेकडो भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यामध्ये सगळेजण सामील झालेले आहेत. त्यांची ओळख, त्यांनी केलेलं कार्य हे देशासाठी पथदर्शक आणि इतिहास निर्माण करणारं कार्य आहे. त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी जो लढा दिलेला होता त्याला कुठंतरी उजाळा देणं, सहकाराची मुहूर्तमेढ त्यांनी ज्या पद्धतीनं देशामध्ये रवली त्याला उजाळा देणं, असे अनेक उपक्रम आज या निमित्तानं आम्ही करत आहोत. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना मनपूर्वक आदरांजली अर्पित करतो.